नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधीचा बावीसावा हप्ता मिळवायचा असेल किंवा शासकीय योजनांचा कुठलाही लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर दोन प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. एक म्हणजे आधार सीडिंग आणि दुसरं म्हणजे फार्मर आयडी. आधार सीडिंग म्हणजे काय समजून घ्या, तर तुमचं आधार कार्डाशी तुमचं बँक खातं, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा फार्मर आयडी, तुमचं पॅन कार्ड किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या लिंक करणं, हे सगळं एकमेकांशी लिंक करणं, एकमेकांशी जुळवणं म्हणजेच आधार सीडिंग. याच्यामुळं काय होतं तर तुम्हाला थेट लाभ मिळण्यासाठी सोपं जातं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, जर तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्ही शेतकरी नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं तातडीनं आता उठा, ज्यांनी केलं नाही त्यांनी आधार सीडिंग करून घ्या, फार्मर आयडी काढून घ्या, महा ई सेवा केंद्राला भेट द्या, ग्रामपंचायत ऑपरेटरला भेट द्या, बँकेला भेट द्या, मार्गदर्शन घ्या आणि ते करा, खूप गरजेचं आहे. अन्यथा इथून पुढचा कुठलाही लाभ तुम्हाला मिळणार नाही. सरकार सहा महिन्यापासून ओरडू ओरडू सांगतंय, फार्मर आयडी आणि आधार सीडिंग प्रत्येकाने एकदा कंप्लीट करून घ्या, वारंवार ते करण्याची गरज नाही. कळकळीची विनंती हे करा, अन्यथा कुठलाच लाभ मिळणार नाही. ही जनजागृती करणं गरजेचे आहे आणि ते प्रत्येकाने करा, परत परत सांगण्याची गरज पडू देऊ नका. धन्यवाद.